हाय सगळ्यांना. काय मग झाला का चहा वगैरे? कारण पाच वाजून गेलेले आहे. तुम्ही किती वाजता चहा पिता? मी तर पिते पाच वाजले की मला चहाची आठवण होत असते, मग मी पित असते चहा. तर या मग चहा प्यायला. बघा सार्थ पण पितोय चहा, म्हातारा माणूस तो आमच्या घरातला. <clears throat> माझं कसं झालं माहिती आहे का, यूट्यूब चॅनल केल्यापासून एक माझा एवढा मोठा फायदा झाला आहे ना, कारण काही लोकं कसे असतात माहिती आहे का, आपल्या तोंडावर आपल्याशी चांगलं बोलतात आणि त्याच्यानंतर पाठीमागं आपल्याबद्दलच वाईट बोलतात. आणि ते अशा लोकांजवळ बोलतात ना की ती लोकं चार आठ दिवसानंतर आपल्याला येऊन सांगतात की ते मा तो माणूस म्हणजे म्हणजे <laughs> आता कसं सांगू, ते एक्स वाय झेड तुमच्याबद्दल असं बोलत होतं. मग तेव्हा खूप वाईट वाटतं खरं तर विचार करून की असं का बोललं असेल, आपण काय वाईट वागलो का, आपण काय चुकलं का असं. तसं माझा स्वभाव आहे खरंच, मी खूप विचार करते. पण आता हा फायदा असा झाला आहे की मला लोकांचा विचार करायलाच वेळ नाही आता. मी स्वतःला एवढं बिझी करून घेतलं ना की फालतू माझ्याकडे वेळच नाही लोकांसाठी आता, की माझ्याबद्दल काही बोला. उलट मी त्यांना चॅनल चालू करून ब- काहीतरी बोलण्यासाठी ना माझ्याबद्दल विषय दिला आहे आणि म्हटलं ब बसा चगळत आता, काय तुम्हाला चगळायचं ना तेवढं चगळत बसा, पण मी काय आता मागे बघणार नाही वळून. फक्त तुमच्या सपोर्टची गरज आहे.